कल्पवृक्ष कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीला आर्थिक वर्षात 1,05,32,000 रुपयांचा नफा. चेअरमन संदीप पाटील. भोज, तालुका निपाणी येथील कल्पवृक्ष कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीने सहकार क्षेत्रात एक वेगळे पाऊल उचलले आहे. सभासदांचे हित डोळ्यासमोर ठेवून संस्थेची वाटचाल सुरू आहे. या आर्थिक वर्षात संस्थेला 1,05,32,370 रुपयांचा नफा झाला असल्याची माहिती चेअरमन संदीप पाटील यांनी दिले. पुढे संदीप पाटील म्हणाले, संस्थेचे शेअर भांडवल 29,97,500 रुपये, निधी 8,40,03,689 रुपये, ठेवी 35,40,95,636 रुपये, एकूण गुंतवणूक 21,77,21,062 रुपये, एकूण कर्ज वितरण 19,57,38,500 रुपये, खेळते भांडवल 54 कोटी तर वार्षिक उलाढाल 203 कोटी रुपये असल्याची माहिती त्यांनी दिली. यावेळी प्रारंभी सेक्रेटरी संजय चौगले यांनी स्वागत करून आभार मानले. यावेळी रमित सदलगे, रमेश पाटील, अशोक पाटील, रवींद्र रुगे, नेमगोंडा पाटील, राजगोंडा पाटील, सौ विजया पाटील, सौ पद्मश्री टाकळे, रावसाहेब पाटील, शराफत दुधगावे, भाऊसाहेब वड्डर व कर्मचारी उपस्थित होते.